Hi guys, good afternoon. तर आज मी आली आहे माझ्या गावी, कारण गणेश चतुर्थी आहे. सो उद्या गणेश चतुर्थी आहे आणि आज अजूनही आमचं डेकोरेशनचं काम झालं नाही. आणि तुम्हाला पण माहिती आहे, गणपती असलं एक महिना आधीपासून आपण तयारी करतो, पण डेकोरेशन आदल्या रात्रीच कंप्लीट होतं. सो तेच आमची सगळी तयारी चालू आहे. तर मी तुम्हाला आमचं घर दाखवते गावाचं. तो तिथे माझा भाऊ उभा आहे आणि इथे पाऊस खूप येतो, खूप पाणी येतं, म्हणून तो मी एक शेड बांधलाय टेम्पररी. सो उद्या ते ओपन होणार आणि तो माझा भाऊ डान्स करतोय तिथे. सो असा आमचा एंट्री आहे हे. ते पप्पा आणि ते लहान मुले आले आहेत, कारण आमच्या घरात दुर्वा, फुलं हे सगळं खूप असतं. सो उद्या गणपती आहे, ते घ्यायला आलेले आहेत. हाय करा. <laughs> चला तर मी तुम्हाला दाखवते आमच्या डेकोरेशनची तयारी कशी चालू आहे. छोटे अच्छे से साफ कर.
अरे, हिरवा टाकून दे ना.
<laughs> ए!
बाल मजुरी करा रही है मेरे से, बाल मजुरी.
हम्म ओके.
अटक करू.
अजून काहीच झालेलं नाही आमचं. केस दिसेल. हाय
ए, मारा दाखवू.
दाखवेन तुला, झूम करून घेईन मी.
लाईक करा, फॉलो करा.
<laughs> रोहित पाटीलने डेकोरेशन केलेलं आहे. रोहित पाटील.
आम्ही अशा ऑर्डर घेतो, पाहिजे असेल तर डीएम करा आम्हाला, तुम्हाला कोटेशन पाठवलं जाईल.
हे माझं हे हे मोणीचं आयटम भारी. हे हे करायला पाहिजे आपल्या ग्रुपवर इकडं, पण नाही माझी मागं हे.
आणि आम्ही सगळं घेतो. आणि हे बघा, यांचा आराम चालला इथे.
लास्टला क्रेडिट घेणार आहे माणूस,
हा,
काय नाही, आराम बिराम काय नाही.
लास्टला क्रेडिट घेणार आहे माणूस.
मीच मीच करणार,
काय काय
काय नाही,
हे काय नाही, काय नाही करत, तिथे बसून आराम करतात.
मीच करणार ते काम. आमंत्रण करतो, आमंत्रण करतो, आमंत्रण
आम्ही इथे करत बसतो. आम्ही इथे काम करत बसतो सगळेजण आणि इथे आराम करत बसलेत.
लास्टला क्रेडिट घेऊन
आमंत्रण करतोय, आमंत्रण.
हा,
लास्टला क्रेडिट घेऊन जातात.
आमंत्रण, आमंत्रण.
गॉड, रोहित. हे आम्ही रोहितने केलेलं डेकोरेशन आहे, कारण आम्ही तोरण आणायला विसरलो होतो ना.
मी नाही, तू विसरले. मा- माझं सगळं बिल फाडून खा.
हा, तिकडे पण तू येत नाही तू.
नुसतं माझ्या बिल फाडायला लागलो.
ते रामून धरत.
जुगाड करून इथं जिंदगी चालली.
चलो, बाय बाय.
म्हणजे चालू शकतो.
तू बस झाला, एवढंच बोल.
कोण नाही पहिले दोन दिवस.
दरवाजा बंद करायला होता. ही वायर तर नाही. तेव्हा खेचू नको.
वरती बघ, वरती बघ, वरती बघ, खाली कर ना तू.
खेचते का मला ते समजत नाही. ती निघली, लावता नाही येणार तिथं मला.
आली ती.
आता टेबल सरकवायला लागला आता.
काही नाही इथं.
वरून खाली आणायला लागेल.
का आहे ना इथं इथून बांधले तू. खाली ये ना.
मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आता आम्ही गणपतीचं जे डेकोरेशन केलं ते दाखवतो. दाखव भूषण, अरे दाखव, काय काम केलंस?
तर खूप स्ट्रगल करून मी खूप मेहनत घेतली आहे सगळं डेकोरेशन करायला. तर तुम्हाला दाखवते डेकोरेशन किती छान दिसतंय. अजून तर आमचं हाफच झालेलं आहे, म्हणजे गणपती हे सगळं ठेवलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये आम्ही लाय लाईटिंग ठेवली आहे, थोडेफार मोगराचे फुलं आहेत, त्याचं प्लास्टिक जिथे फुलांच्या माळा ठेवल्या, इतकं छान दिसत आहे. आणि माझी मेहनत सफल झाली. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा आता.
मा खोटी
<laughs> दाखवा तुम्ही. ही माझी मेहनत आहे, किती तीच खूप छान आहे.
एक नंबरची खोटी बोलती ही. हे सगळं मी केलंय, ऑन the spot planning माझं आहे आणि क्रेडिट लास्टचं फुकटचं.
रोहित
फक्त ते हे जे तुम्हाला दिसते, हे हे जे दिसते हे फक्त तिची प्लॅनिंग आहे. बाकी सगळे लाइटिंगचं मी केलं, मखरचं जे पाईपचं वर ए काय नाही की नाही कुछ नाही आहे.
वो कहने की बात है, कहने की बात है, ते मीच केलेलं आहे.
जे पण आहे माझं आहे. ते तुम्हाला असं पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला असं मखर बनवून देत जाऊ चार्जेबल. मॅ माझी मॅनेजर आहे, तिला कॉन्टॅक्ट करा,
काय मॅनेजर मी केलेलं काय माहिती.
तुम्हाला डेट दिली जाईल. आणि फायनली माझी मेहनत सफल झालेली आहे.
नाही, पण ऍक्च्युली खूप छान वाटत आहे, खूप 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 छान दिसत.
तुम्हाला असा व्हर्टिकल व्ह्यू दाखवतो ॲक्च्युली.
आम्ही आम्ही ऍक्च्युली व्हिज्युअल केलं होतं की कसं दिसत, ग्रीन आणि व्हाईट कॉम्बिनेशन, पण ऍक्च्युली लिटरली खरंच खूप छान दिसत आहे.
ॲक्च्युली तुम्हाला मी दाखवतो, थांबा थांबा, हिचं ऐकू नका, थांबा जरा.